रामकृष्ण हरी माऊली. सकाळचे 5:45 वाजत आहेत आणि आपण निघालो आहोत तुळापूर थेऊर सिद्धटेक मार्गे धर्मवीर गडासाठी. आळंदीवरून 15 मिनिटांच्या अंतरावर असलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळी म्हणजे श्री क्षेत्र तुळापूर या ठिकाणी पोहोचलो. तेथील त्रिवेणी संगमावरील सूर्योदयाच्या प्रसन्न वातावरणामध्ये महाराजांचे दर्शन घेतले व तेथून गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी थेऊरकडे निघालो. दर्शन झाल्यानंतर निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत सिद्धटेकला पोहोचलो आणि तेथे गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन माझ्या आयुष्यातील अष्टविनायकाचे दर्शन पूर्ण झाल्याचे समाधान झळकत होते. याच प्रसंगी आमचे मित्र अभिषेक महाराज चौरे आणि ऋषिकेश महाराज काळे या ठिकाणी होते. तदनंतर पुढे आम्ही धर्मवीर गडाकडे निघालो. गडाच्या प्रवेशद्वारावर गेल्यानंतर तेथे असलेला आम्ही सूचीदर्शक फलक बघितला. त्यानुसार लक्ष्मीनारायण, बालेश्वर, पाताळेश्वर आणि मल्लिकार्जुन मंदिराचे दर्शन घेतले व तेथून समोर असलेले छत्रपती संभाजी राजांवर ज्या ठिकाणी त्या क्रूर निर्दयी राक्षसी वृत्तीच्या औरंगजेबाने अत्याचार केले ती हीच जागा. याच ठिकाणी महाराजांना साखळदंडाने बांधण्यात आले होते. गडावर मिळालेल्या माहितीनुसार धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या 40 दिवसांच्या बलिदान मासामधील 29 दिवस महाराजांना या ठिकाणी ठेवण्यात आले होते. ही जी समोर दिसते ती औरंग्याला बसण्याची जागा, तसेच समोर हा राजवाड्यामध्ये राहण्याची सोय केली असावी. गडाच्या मागील बाजूस असलेली ही घोड नदी तसेच पडलेली वास्तू हा परिसर साक्षी आहे महाराजांवर झालेल्या क्रूर अत्याचाराची. पुढे बाले किल्ल्यावरून दिसत असलेला किल्ल्याचा परिसर अगदी मनात साठवून ठेवण्यासारखा आहे. तरी आपणही अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात पेडगावामध्ये असलेला दुर्लक्षित होत असलेला शंभूराजांच्या संग्रामाची साक्ष देणारा धर्मवीरगड एकदा नक्की पहा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हर हर महादेव.